लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. Nashik लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया ही मे महिन्याच्या तप्त उन्हात पार पडणार असली तरी भाजप शिवसेना युतीमध्ये उमेदवारी कोणाला मिळणार यावरून वातावरण तापायला लागलं आहे. शिवसेना शिंदे गटाच्या संवाद मेळाव्यामध्ये शिवसेनेचे नेते यांनी Nashik लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी विद्यमान खासदार गोडसेंनाच असेल असं जाहीर होताच भाजपनं याला विरोध केला आणि Nashik लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी भाजपला मिळावी यासाठी विविध स्तरांतून भाजपचे पदाधिकारी बैठका घेत आहेत. याच पार्श्वभूमीवर सातपूर मंडलाध्यक्ष भगवान काकड यांनी माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांच्या संपर्क कार्यालयामध्ये सोमवारी सातपूर आणि सिडको भाजपा मंडल पदाधिकाऱ्यांच्या बैठकी बोलावल्या होत्या. Nashik शहरामध्ये भाजपनं तीन आमदार, महापालिकेमध्ये सहासष्ट नगरसेवकांबरोबरच विविध नगरपालिकांमध्ये भाजपचे नगरसेवक दिसून येत आहेत. Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप मजबूत असून त्यामुळे Nashik लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी भाजपलाच मिळावी असा प्रश्न पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत उपस्थित करत उमेदवारी दिनकर पाटील यांनाच द्यावी अशी मागणी देखील केली. याबाबत बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी मागणी केली आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा, हा इतकाच खरा आहे की हा लोकसभेचाच मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचाच आहे आणि याच्या पुढेही भारतीय जनता पार्टीलाच ही जागा सुटणार आहे. अशा पद्धतीने संपूर्ण यंत्रणा राजकीय दृष्टिकोनात प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीला ही आज परिस्थिती का आली तर मागच्या आठवड्यात जे शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांनी ही जागा हेमंत गोडसे आपलं शिंदे गटाला सुटणार अशी माहिती दिली, अधिकृतरित्या नाही दिली. त्यांनी तर भाषणात सांगितलं तर अनावधानाने किंवा कार्यकर्त्यांचा हुरूप राहावा.
अनावधानाने अनावधान.
तर मी अगदी जबाबदारीपूर्वक सांगतो की ही जागा भारतीय जनता पार्टीच्या पदरात पडेल अशी सगळी व्यूहरचना, कारण की पूर्ण भारतीय जनता पार्टी Nashik शहर आणि पूर्ण Nashik जिल्ह्याने केलेली. दुसरा महत्वाचा मुद्दा असा की अनेक राजकीय स्थित्यंतर झालेले, या स्थित्यंतरात अनेक संघटना संघटनात्मक दृष्ट्या जशी भारतीय जनता पार्टीची आज Nashik शहरात संघटनेची ताकद आहे तशी कुठल्याही राजकीय पक्षाची ताकद नाहीये, हे त्यांनी ओळखलेले आहे, त्यांनाही माहिती आहे. अगदी डाऊन टू अर्थ सांगायचं म्हटलं ग्राउंड लेवलला त्यांच्या संघटनेचा कुठलाही लवलेश नाहीये. अशा परिस्थितीत त्यांना जागा सुटणं ही अत्यंत मुश्किल बाब आहे. तर मी अगदी जबाबदारीपूर्वक सांगतो कार्यकर्त्यांना, अगदी जबाबदारीपूर्वक परत परत रिपीट सांगतो, या जागेची अजून अंतिम स्वरूपात बोलणी झालेली नाही किंवा जाहीर झालेली नाही, त्यामुळे निष्काळजी राहावं प्रत्येकाने. जे तुम्ही म्हणताय सगळ्यांनी आमदारांनी काही ताकद, ही ताकद दाखवायची नसते. काही गोष्टी संघटनात्मक दृष्टिकोनात संघटनेच्या साच्यातच बोलावं लागतात, एक्सपोज होऊन चालत नाही. एकनाथ शिंदे चुकले म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करतोय.
मी भाजपाचाच कार्यकर्ता, मी डबल ते त्या विषयावर बोलणार नाही, परंतु आज आमच्या पिंपळगाव बाहुल्यामध्ये एक सोसायटीची मिटिंग होती आमची. अण्णांनाच तिकीट का, तर एक पिंपळगाव बाहुला म्हणून मी एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस अण्णा नगरसेवक होते आणि पिंपळगाव बाहुल्याचे काही शेतकरी बेळगाव ढाका शिवारात राहतात, तर त्यांची लाईट कट केलेली होती. हे आमदारांचं क्षेत्र होतं आणि अण्णा हे नगरसेवक होते. तर अण्णांनी फक्त शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि संध्याकाळी पाच वाजेच्या आत त्यांची जी लाईट चालू झाली. असे शेतकऱ्यांचे कैवारी हे अण्णा आहे. वासाळे असेल, मैरवणी असेल, त्र्यंबकेश्वरपर्यंत इवर आमचे नातेसंबंध सिन्नरमध्ये पण आहेत. सिन्नरमध्ये आम्ही काही लोकांशी जेव्हा बोलतो तर ते बोलतात की आम्हाला अण्णांसारखाच माणूस पाहिजे जो एक नगरसेवक असताना सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबक ह्या प्रत्येक गावामध्ये पोहोचू शकतो. जर खासदार झाले तर नक्कीच ते मोदींचे स्वप्न पूर्ण करण्यात यशस्वी होतील अशी अपेक्षा प्रत्येक शेतकरी बांधवांची आहे. त्यामुळे अण्णांना उमेदवारी ही देण्यात यावी अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
खरा उद्देश हा आहे, तुम्हाला पण कळलं पाहिजे आणि सगळ्यांच्या भावना आहे, फक्त भावना आपल्या आपल्यापर्यंत असतात, त्या इथं सर्व श्रेष्ठींपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचावं त्यासाठी इथं आज आपल्याला बोलवलेलं आहे. आपण एकमेकाला भेटतो, एकमेकाला बोलतो, आपल्या सगळ्यांच्या भावना एकच आहे की हा लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला सुटला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण आज एकत्र आलेलो आहे. आणि ह्या भावना आपल्या सर्व ह्या मतदारसंघात आणि आपल्या श्रेष्ठीपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
परंतु Nashik च्या लोकसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला का सोडावी? कारण शंभर प्लस या ठिकाणी आमचे नगरसेवक आहे. Nashik शहरात ना महापालिकेत सहासष्ट, त्र्यंबकेश्वरला, त्यानंतर सिन्नरला आणि इगतपुरीमध्ये अशा सगळ्या विभागामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असल्याने भारतीय जनता पार्टीची ताकद ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि म्हणून Nashik जिल्ह्यामध्ये यापूर्वी भारतीय जनता पार्टीचाच हा भाग होता, परंतु काही युतीचे धर्म झाल्यामुळे ती जागा बदलली गेली. परंतु आता भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय सक्षम या भागामध्ये झालेलं आहे. प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही गाव चलो अभियानाच्या माध्यमातून घरांपर्यंत पोहोचली आहे. म्हणून Nashik लोकसभा ही भारतीय जनता पार्टीला मिळावी हा आमचा कार्यकर्त्यांचा प्रमुख आग्रह आहे. आणि त्यातल्या त्यात आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय दिनकर अण्णाजी पाटील यांचं जर काम बघितलं तर त्या कामाची पावती प्रत्येक खेडेगावापर्यंत गेल्या तीन वर्षात आणि याच्या आधीच्या ज्या लोकसभा झाल्या त्या प्रत्येक उमेदवारासोबत आदरणीय अण्णा हे स्वतः प्रचारात सहभागी झाले होते. म्हणून त्यांना प्रत्येक गावातील लोक आणि वैयक्तिक त्यांचं रिलेशन या माध्यमातून आणि अण्णांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेलं काम हे जनतेला माहित आहे. म्हणून या Nashik लोकसभेमध्ये आदरणीय अण्णा दिनकर अण्णा पाटील यांना उमेदवारी मिळावी आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीलाच Nashik लोकसभा मिळावी.
का जे श्रीकांत शिंदे आले होते शिवसेनेचे खासदार ते त्यांनी जे कार्यकर्त्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांचा साठी जी घोषणा केली का तो अधिकार फक्त त्यांच्या मुख्यमंत्री साहेबांनाच आहे उमेदवारी घोषित करण्याचा. आपले देवेंद्र फडणवीस साहेब असो, बावनकुळे साहेब असो, आणि अजून जागा वाटप नसं झाल्यामुळे त्यांनी जी चुकीची इथं मागणी केली, तर आज ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या संतप्त भावना आहे का गेल्या दोन पंचवार्षिक मध्ये जो इथं जो खासदार निवडून आलेला आहे शिवसेनेचा, तो खासदार फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच निवडून आलेला आहे. जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार चौदा साली आणि एकोणीस साली जे आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्यासाठी यांच्या कामावर प्रभावित होऊन इथल्या सामान्य जनतेने त्या खासदारांना मतदान केलेलं आहे. परंतु त्या खासदारांनी कोणत्याही प्रकारचं भारतीय जनता पार्टीच्या संघटनेसाठी, मी एक मंडल अध्यक्ष म्हणून सांगतो का माझ्या हा दुसरा टाइम मंडल अध्यक्षाचा, याच्या अगोदर मी मंडल अध्यक्ष होतो, मी युवा मोर्चात काम करायचो त्यावेळेस दोन हजार चौदा साली. त्यापासून आता जे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी हेमंत गोडसेंनी कोणत्याही प्रकारे संपर्क केलेला नाही, संवाद साधलेला नाही, कधी विचारलेलं नाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना का तुमची काही अडचण आहे का, काही मदत हवी, अशा प्रकारचं कोणतंही त्यांनी काम केलेलं नाही. ते फक्त ते उमेदवारीसाठी आपल्याकडे येतात आणि मतांसाठी आपली भारतीय जनता पार्टीचा वापर करतात, ते निवडून आल्यानंतर आपल्याला दुर्लक्षित करतात. अशा खासदारांचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची एक संतप्त भावना आहे, असा उमेदवार आम्हाला नकोय, ही जागा भारतीय जनता पार्टीलाच हवी. कारण.
यावेळी माजी नगरसेविका माधुरी बोलकर, अमोल पाटील, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, गणेश बोलकर, मंडळ अध्यक्ष सातपूर भगवान काकड, सरचिटणीस रवींद्र जोशी, सिडको मंडल अध्यक्ष रवी पाटील, सिडको मंडळ अध्यक्ष रवी पाटील, उपाध्यक्ष संदीप तांबे, संदेश पाठक, योगेश मालुंजकर, शिवाजी शहाणे, संजय राऊत, गौरव बोडके, निलेश जोशी, नारायण जाधव, अशोक जाधव, संदीप काळे, दशरथ लोखंडे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे, सातपूर.